हाय, हॅलो, मी प्रियंका. तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी संध्याकाळचं जेवण लवकर आवरून घेतलं, कारण मला माझं कपाट आवरायचं होतं. बघतायच तुम्ही किती पसारा झाला आहे. म्हणजे कपडे माझे नेहमीचे वापरायचे त्यातच, नवीन कपडेसुद्धा त्यातच आणि साड्यांचंसुद्धा मी त्यातच मिक्स करून ठेवलं होतं. आणि नेमकी सकाळी जेव्हा कपडे घालायचे असतात तेव्हाच नेमकी एक कपडा मिळतो, तर एक कपडा मिळतच नव्हता. त्यामुळे आज ठरवलं की जेवण लवकर उरकून घेऊया आणि पटकन आपलं कपाट आवरून घेऊया. याआधी मी छकुलीचं कपाट आवरलं होतं. म्हटलं आज माझं दुसऱ्या दिवशी माझं आवरेन असं मग ठरवलं होतं, पण काय दुसऱ्या दिवस अचानक कामं वाढतच गेली. कारण सध्या माझे खूप दिवस, सगळेच दिवस खूप हेक्टिक जात आहेत. काही ना काहीतरी काम असतंच असतं, त्यामुळे वेळच मिळत नाही. आणि मिळाला तर करायचं म्हटलं तर खूप कंटाळासुद्धा येतो, कारण एखादा वेळ आरामाचा मिळतो आणि त्यात पण आपण असं काम करायला घेतलं तर मग ते मनासारखं होत नाहीच. उद्या परत मग ते असं वाटतं आपण उगाचच केलं, त्यापेक्षा निवांत वेळेत केलं असतं तर बरं झालं असतं. तर मी ते सगळ्या कपड्यांच्या घड्या मांडून घेतल्यात आणि त्यानंतर मग एक एक कपडे सगळे व्यवस्थित आवरून घेतले. पहिलं म्हणजे रोजचे कपडे घालायचे वेगळे ठेवलेत. हे गाऊन आणि परकर वेगळे आहेत. इथे लेगीज आणि ट्राउझर आणि पॅन्ट आहे आणि ह्या साड्या आहेत. आणि हे म्हणजे एक लॉंग शॉर्ट कुर्ती आहे आणि ओढणी आणि टॉवेल आहे. असं सगळं व्यवस्थित एका बाजूला एक सगळं मांडून घेतलं आहे. अर्धे कपडेवरती घड्या घातलेले होते, ते काही विस्कळलं नव्हतं, त्यामुळे मग ते काही घेतलं नाही. तर इथे सुद्धा माझे टी शर्ट आणि शॉर्ट कुर्ती आहेत त्या आहेत इथं या बाजूला. आणि या बाजूला माझे म्हणजे लॉंग असे ड्रेस आहेत आणि त्याच्या शेजारीच गाऊन आणि परकर वगैरे ठेवलेत. तर कपाट लहान असल्यामुळे मला ही अशीच अरेंजमेंट करावी लागते. आणि एकाच आमच्या कपाटामध्ये फक्त 3 भाग आहेत आणि त्या 3 भागांमध्ये आमचे तिघांचे कपडे असतात. त्यात तर 2 भागांमध्ये माझेच कपडे आहेत आणि शेवटच्या भागांमध्ये या दोघांचे कपडे आहेत. तर मी असे कपडे रचून ठेवले आहेत. इकडे नेहमीचे घालायचे कपडे आणि परकर आहेत आणि इकडे गाऊन वगैरे आणि लॉंग कुर्ती आहेत इकडच्या साईडला. आणि खाली जे वापरत नाही ते कपडे आहेत. आणि ह्या साईडला टॉवेल ठेवला आहे रोजच्या वापराचा आणि शॉर्ट कुर्ती आणि टी शर्ट वगैरे आहे. आणि त्याच्या खालीच मी प्लाझो ठेवलेत. असेच कपड्यांचे मी अरेंजमेंट करून ठेवते. आणि ह्या त्या दुसऱ्या कप्प्यात माझ्या साड्या असतात, त्या कधीतरी यूज होतात. त्यानंतर हे तोपर्यंत ऑफिसवरून आले होते आणि त्यांनी येताना panipuri घेऊन आले होते. माझं जेवण झालंच होतं थोडंफार आणि मी त्यांना panipuri आणायला सांगितले, तर panipuri घेऊन आले आणि त्याबरोबर फळंसुद्धा घेऊन आले. तर एक कलिंगड घेऊन आलेत आणि चिकू घेऊन आले, कारण बाकी आम्ही तिघंच खातो, श्रियान काही खात नाही, त्यामुळे जे काही आवडतात फळं तीच फळं मी यांना घेऊन यायला सांगितले होती. तर इथे त्यांनी थोडीफार कच्ची आणि थोडी पिकलेली अशीच चिकू घेऊन आलेत. तर मी आता ते सगळं व्यवस्थित आवरून ठेवते. कलिंगड आधी मी एक दिवस बाहेरच ठेवलं आहे आणि कट केल्यानंतर म्हटलं फ्रीजमध्ये ठेवेन, आत्ताच फ्रीजमध्ये ठेवून उगाच खराब नको व्हायला. आणि चिकू पण मी बाहेरच ठेवले, फ्रीजमध्ये काय ठेवले नाही, कारण थोडे पिकले होते आणि थोडे कच्चे होते, फ्रीजमध्ये ठेवून ते खराब होतील म्हणून फ्रीजमध्ये ठेवले नाही. त्यानंतर मग जेवायला बसणार होतो. तर आज मी जेवणामध्ये सांबार बनवला आहे. रोज रोज डाळ खाऊन हे पण कंटाळा करतात, म्हणून मी साधं सोपंच सांबार बनवलं आहे. भाताबरोबर सांबार खूपच छान लागतो आणि ह्यांना खूप आवडतो, त्यामुळे मग तेच बनवायचं ठरवलं होतं. आणि इकडे मटकीची भाजी बनवली आहे सुकी, कारण ओली भाजी मला तरी आवडत नाही. आणि आता सगळं तयार, जेवायला बसलो आम्ही. तर हे आजचं आमचं जेवण. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. बाय.